हवामान खात्याच्या अंदाजानुसार अकरा व बारा एप्रिल रोजी उत्तर महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला होता त्यानुसार दिनांक बारा रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास शिरपूर तालुक्यात सुसाट वादळासह काही भागात अवकाळी पावसाने हजेरी लावली दरम्यान वादळामुळे वाघाडी वाडी रस्त्यावर वृक्ष उलमडून पडल्याने रहदारी जाम झाली होती दोन्ही बाजूंनी वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्याने प्रवाशांना मोठा सामना करावा लागला तब्बल एका तासानंतर रस्ता मोकळा झाल्यानंतर प्रवाशांनी सुटकेचा निश्वास टाकला तर तालुक्यात काही भागात सुमारे एक तास चाललेल्या पावसाने शेतकऱ्यांची एकच अवकाळी पावसाने पंधरा लावल्याने पुन्हा एकदा कांदे व केळी पिकांना फटका बसला आहे शिरपूर तालुक्यातील तर्राडी गावात धडगाव नागझिरी कात्री येथील आदिवासी मजूर भुईमुख काढणे आले असून येथे वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसाने मोठ्या प्रमाणात उदरनिर्वाहासाठी लागणारे साहित्य अन्नधान्य वस्त्र निवाराचे नुकसान झाले असून हो अवकाळी पावसामुळे काढणीला आलेला शेतमालाचे नुकसान होत असल्यामुळे शेतकरी व मजूर चिंतातूर झाले आहेत